अजिंक्य वाडकर यांनी जो एका हातामध्ये झेल टिपलाय त्याच्यासाठी दोनशे रुपयाचं कॅश प्राईज अजित बडे यांच्याकडून आले. तेजस त्याला पाठव. अप्रतिम कॅच टिपलाय, जबरदस्त कॅच पकडाय पकडलाय. आपण पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समध्ये जाऊया आणि जिथे तुषार जांभळे सर यांचा आपल्याला आवाज ऐकायचा आहे, त्यांच्यासोबत निलेश मर्डेकर जोडले तर मजा येईल, कारण आता काही सामने म्हणजे अगदी तीन ते चार सामने राहिलेत आणि प्रेक्षकांना त्या ठिकाणी जुगलबंदी ऐकायला आवडते आणि फास्ट करूया क्रिकेट. सामना सुरू होतोय, तीन षटकांची लढत आहे. धन्यवाद. नाव सांग तिथं.
तर जाऊया मैदानाच्या दिशेने. सेमीफायनल क्रमांक एकची मॅच आपल्या समोर. एका बाजूला संघ आहे गोगवे देवसरे आणि त्यांच्या विरुद्ध कुरोशी तेटली अशी मॅच आहे. आणि या मॅचचा टॉस जर आपण पाहिला तर जिंकलेला आहे कुरोशी तेटली या टीमने टॉस जिंकला आहे. टॉस जिंकल्यानंतर प्रथमतः गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहिला बॉल अक्षरशः आपण जर पाहिला तर पहिलाच बॉल खराब आलाय. बॉल क्रमांक पहिला, याला पहा अफलातून स्ट्रोक, अगदी पॉईंटच्या दिशेने कट केलाय, बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर, धावा मिळतील. पहा अगदी सर्व प्रेक्षकांच्या नजरा मात्र अंपायरकडे लागलेल्या आहेत की या बॉलच्या पाठीमागे किती धावा आहेत. स्ट्रोक चांगला होता, सचिन कदम गोगवे यांच्या बॅटमधून हा स्ट्रोक आलेला आहे आणि धावा मिळालेल्या आहेत चार धावा. आणि चार धावेने मात्र श्री गणेशा झालेला आहे. धावफलकावरती धावा आहेत पाच धावा. अगदी सचिन कदम काय अफलातून स्ट्रोक त्यांनी केला. निलेश सर, सचिन कदमने ज्या प्रकारे स्ट्रोक खेळलाय ना, अफलातून स्ट्रोक, पॉईंट रिझन मध्ये कट शॉट खेळला, गॅप सिलेक्शन खूप चांगलं होतं, मिळाल्या चार धावा.
निश्चित अनेक हंगाम जर आपण पावसाळी रबर बॉल क्रिकेटचे पाहिले ना तर या खेळाडूचा खेळ नेहमीच बहरताना आपण पाहिलेला आहे आणि याही स्पर्धेमध्ये त्यांचा खेळ अतिशय चांगल्या प्रकारे बहरलेला आहे आणि एक चांगला फटका त्यांच्या बॅटमधून आला आहे.
अक्षयच्या गोलंदाजीच्या रनवेवरती अक्षरशः आक्रमक हल्ला करायला सुरुवात केलेली आहे. माफ करा, गणेश आहेत गोलंदाजीच्या रनवेवरती. याला पहा अगदी नजर रोखून ठेवली होती, अगदी हा बॉल सोडून दिलेला आहे. लाईन चांगली होती, लेन चांगली होती, कमबॅक करून देणारा हा बॉल आहे, आलेला आहे तो डॉट बॉल.
अनिश्चित उजव्या यष्टीच्या बाहेरचा हा बॉल होता, दिशेवरचं नियंत्रण, टप्प्यावरचा ताबा अतिशय योग्य होता. म्हणजे याच प्रकारची गोलंदाजी या महत्त्वाच्या सामन्यामध्ये करावी लागेल. जो संघ जिंकेल ना तो धडक मारणार आहे फायनलमध्ये, त्यामुळे हा सामना फार महत्त्वाचा आहे. बॉलर तयार.
याला पहा अफलातून स्ट्रोक आहे, चेंडू हवेमध्ये, एलिव्हेशन खूप चांगला आहे, बॉल निघून चालला आहे आउट ऑफ the park. सहा धावांसाठी हा येतोय सचिन कदम गोगवे यांच्या बॅटमधून दमखम दाखवणारा षटकार.
मैदानाच्या आतमध्ये सचिन कदम या नावाचं वादळ गोंगावलेलं आहे. अक्षरशः गोलंदाजावरती ते तुटून पडलेलं आहे, थांबायचं नाव घेत नाही. या ओव्हरमध्ये एक चौकार आणि एक षटकार खेचून त्यांनी मात्र डावाची सुरुवात खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. याही वेळेला पहा, हाफ ट्रॅकर बॉल होता, बॅटची इनर एज लागली होती, परंतु विकेट किपरने कोणतीही चूक केलेली नाही. इथे धाव मिळणार नाही, आलेला आहे डॉट बॉल. निलेश सर, जर आपण पाहिलं तर या ओव्हरमध्ये चौकारी पाहायला मिळालेत, षटकार देखील पाहायला मिळालेत आणि डॉट बॉल देखील पाहायला मिळालेले आहेत.
अनिश्चित या सर्व गोष्टी तुम्हाला नेहमीच पाहायला मिळतात आणि याची सांगड तुम्हाला घालावीच लागते. परंतु एका बाजूला जो पहिल्या विकेटचा शोध सुरू आहे तो अजूनही सुरू आहे. चांगली गोलंदाजी करताना संघासाठी विकेट टिपावे लागतील.
यावेळेला पहा, अगदी थोडासा बॉडीपासून हा बॉल दूर ठेवला होता, अगदी शॉर्ट पॉईंट रिजनमध्ये चेंडू पाठवलेला आहे. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि दोन धावा अक्षरशः धावून काढलेल्या आहेत. तिसऱ्या धावेची जोखीम घेतली जाईल का? नाही घेतली जाणार. सचिन कदमने मात्र थांबवलेले आहे. दोन धावा धावफलकावरती लगवलेल्या आहेत आणि या दोन धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत तेरा धावा. एक चांगली सुरुवात.
त्याचबरोबर अजिंक्य वाडकर यांनी पाठीमागच्या सामन्यामध्ये एका हातामध्ये एक चांगला झेल पकडला होता आणि या झेलचं कौतुक म्हणून आपण दोनशे रुपयाचं कॅश प्राईज त्यांना वितरण करत आहोत. अप्रतिम कॅच, एकदा जोरदार टाळ्या अजिंक्य वाडकर यांच्यासाठी. एका हातामध्ये झेल पकडला आणि मॅचही पकडली.
यावेळेला पाच समोरच्या दिशेने खेळून काढण्याचा प्रयत्न, चेंडूला पाठवला अगदी लॉंग ऑफ रिजनमध्ये. क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठमोरा नक्की करतील. तोपर्यंत दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या जात आहेत. या दोन धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत. प्रथमतः बॅटिंग करत असताना Gogave Devsare या संघाच्या पंधरा धावा. पहिलं षटक मार्गस्थ आहे. अक्षय आणि सचिन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये Gogave Devsare या टीमच्या माध्यमातून खेळते. खरं तर पहिल्या षटकात अंती धावफलकावरती धावा आहेत पंधरा धावा. निलेश सर, के एस के क्रीडा प्रतिष्ठान खऱ्या अर्थानं दोन गाव एकत्रित करून एक टीम बनवली जाते, ही संकल्पना खूप चांगली आहे. आणि खऱ्या तर अर्थानं या सीझनमधील गोगवे गावाने ही पहिली स्पर्धा घेऊन आलेले आहेत. कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
अनिश्चित या प्रकारे संकल्पना आणि क्रीडा रसिकांना अशा प्रकारचे सामने बघायला आवडतात आणि क्रिकेटमध्ये आता बरेचसे बदल होत आहेत, त्याच्यामध्ये ही एक चांगली स्पर्धा आहे. खेल से निर्माण चरित्र और चरित्र से निर्माण राष्ट्र असं आपण म्हणतो ना, स्पर्धा या फक्त जिंकण्यासाठी नव्हे तर खेळाला प्रोत्साहन देण्यासाठीही असतात. त्याचमुळे की काय या स्पर्धेबद्दल ज्यावेळेस आपण उल्लेख करतो की खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन गाव एक संघ ही संकल्पना आपल्याला अनुभवायला मिळते.
अगदी बरोबर आहे. ओव्हर क्रमांक दोन मध्ये अनिल शिंदे कुरुशी गावचे आहेत. पहिलाच बॉल अगदी पाठीमागचा पाय वाकून खेळण्याचा प्रयत्न, परंतु लाईन चांगली होती, लेंथ देखील चांगली होती आणि आलेला आहे तो डॉट बॉल. अनुभव आहे अनिल शिंदे यांच्याकडे.
अनिश्चित अनेक काळ आपण त्यांना खेळताना पाहिलेला आहे आणि किंबहुना त्या अनुभवातून टाकलेला हा बॉल होता, कारण महत्त्वाचा सामना आहे आणि महत्त्वाच्या सामन्यामध्ये चांगला खेळ करावा लागेल.
अगदी बरोबर आहे. बॉल क्रमांक दोन, याला लोअर फुलटॉसचा बॉल अगदी उडवलाय. काव कॉर्नर रिजन सीमारेषेच्या बाहेर हा येतोय अक्षयच्या बॅट मधून दमखम दाखवणारा लाजवाब अप्रतिम षटकार.
हा आस्वाद आहे. फुलटॉस बॉल म्हटलं की मेजवान, त्या मेजवानीचा आस्वाद अक्षय यांनी घेतला आणि एक जबरदस्त फटका खेळला. फुलटॉसला कधीही माफी दिली जात नाही आणि फुलटॉस बॉल पाठवला सीमारेषेच्या पलीकडे. धावसंख्या वाढवणारा षटकार आलाय.
फुल टॉस बॉल होता आणि फुल टोल वसूल केलाय मी म्हणेन. अक्षरशः अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक पाहायला मिळालाय. धावसंख्येने मात्र उंची गाठलेली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे एकवीस अंकावरती. यावेळेला पहा अक्षरशः नजर रोखून ठेवली होती. डावी यष्टी सोडून जाणारा बॉल आहे आणि आलेला आहे तो खराब बॉल. व्हाईट बॉलच्या मदतीने धावफलकावरती एक धाव जोडूया. संघाची धावसंख्या बावीस धावा बिनागाड्याच्या मोबदल्यामध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. याला फुलटॉसचा बॉल आहे, फटका फसलाय, उंची जास्त लांबी कमी, क्षेत्ररक्षक पोहोचतील का? पोहोचले होते परंतु कॅच जज करू शकले नाहीत. एक जीवनदान मिळते आणि त्यासोबतच धावफलकावरती धावा मिळतील दोन धावा. निलेश सर अगदी झेलची संधी होती, झेल पकडू शकले नाहीत.
निश्चित अशा प्रकारच्या कॅचेस तुम्हाला पकडाव्या लागतील. कॅचेसमुळे अनेक सामने अनेक संघांनी जिंकलेले आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा सामना आहे. तुम्हाला चुका करून चालणार नाही, तर तुम्हाला कमीत कमी चुका कशा करता येईल याचाच प्रयत्न तुम्हाला करावा लागेल.
अगदी बरोबर आहे, कॅचेस विन the matches असं म्हटलं जातं. यावेळेला पहा गॅपमध्ये बॉल पाठवलाय, दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून बॉलने सीमारेषा ओलांडले. चार धावांसाठी अक्षयच्या बॅटमधून आणखीन एक दर्जेदार चौकार.
प्रखरतेने त्यांनी जी बॅटिंग केली ना, चौकार षटकार अक्षरशः गोलंदाजांवरती तुटून पडलेले आहेत, कारण सामना हा तीन षटकांचा, जे काय करायचं अठरा बॉलमध्येच करायचं आहे, त्यामुळे पहिल्या बॉलपासून आक्रमण या दोन्ही फलंदाजांनी केलंय.
अगदी बरोबर आहे. पहिल्या षटकामध्ये पंधरा धावा आल्या होत्या, दुसऱ्या षटकामध्ये अद्यापही जर आपण पाहिलं तर तब्बल चौदा धावा आलेल्या आहेत. सुरुवात चांगली झालेली आहे आणि दोन्ही फलंदाज अक्षरशः लयमध्ये आलेले आहेत, इन्फॉर्म झालेले आहेत, थांबायचं नाव घेत नाहीत. प्रत्येक गोलंदाजांवरती अक्षरशः ते हमी होताना पाहायला मिळतात. जे डावपेच आखलेले आहेत ना ते डावपेच पूर्णपणे उधळलेले आहेत या दोन फलंदाजांनी. याला हा ट्रॅकर बॉल आहे, चाबूक शॉट, चेंडू हवेमध्ये असतानाच मात्र लांबी तितकीच चांगली आहे, बॉल निघून चाललाय आउट ऑफ the park. सहा धावांसाठी हा येतोय खणखणीत दणदणीत आणि सनसनीत षटकार.
त्या धाडणीचा फटका जो मनाला आनंद देऊन जातो आणि तोच फटका मैदानाच्या आतमध्ये खेळलेला आहे बॅट्समन अक्षय यांनी. धावसंख्या वाढलेली आणि जाऊन पोचलेली आहे धावसंख्या बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये चौतीस धावा. प्रथम बॅटिंग करत असताना टीम Gogave Devsare.
यावेळेला देखील पहा त्याच प्रकारे स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेला बॅटचा वरचा काहीसा भाग लागला. तदनंतर चेंडू चाललाय थर्ड मॅन रिजनमध्ये, तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे, थोडंसं पाणी आहे आणि तिथून मार्ग काढत असताना मात्र मिळालेले आहेत दोन धावा. या दोन धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत तब्बल छत्तीस धावा दोन षटकाअखेरीस. खरं तर निलेश सर, जर आपण पाहिलं तर सचिन कदमने संपूर्ण पहिलं षटक खेळलं होतं, चौदा धावा त्यांनी बनवल्या. दुसऱ्या षटकामध्ये अक्षय आले, अक्षयने सहा बॉलच्या पाठीमागे वीस धावा. एक चांगली पार्टनरशिप, एक चांगली भागीदारी या दोन खेळाडूंच्या माध्यमातून पाहायला मिळते. दोन षटकांचा खेळ समाप्त, छत्तीस धावा बिनागाड्याच्या मोबदल्यामध्ये.
पहिल्या षटकाच्या अखेरीस जर आपण पाहिलं तर सरासरी पंधराची होती, परंतु इथून पुढे जर आपण पाहिलं दोन षटकांच्या अखेरीस जी सरासरी आहे प्रति षटकाच्या पाठीमागची ती अठराची आहे. म्हणजे धावगती वाढवण्याचाच प्रयत्न बॅटिंग करत असताना टीम Gogave Devsare या टीमने केलेला आहे. आणि पुढील सामन्याचा आपण टॉस करत आहोत आणि त्यासाठी विनंती आहे की दोन्ही संघांना की आपण नाणेफेकीच्या कौलसाठी आपण मुख्य व्यासपीठावरती रिपोर्टिंग करा, ही आपणास आहे विनंती.
दोन षटकांचा खेळ समाप्त झालेला आहे. धावफलकावरती धावा आहेत छत्तीस धावा बिनागाड्याच्या मोबदल्यामध्ये. ओव्हर क्रमांक तीन, शेवटचं षटक, स्लॉग ओव्हरचं षटक, हाणामारीचं षटक गोलंदाजीच्या रनवेवरती आलेले आहेत. ओव्हर क्रमांक तीन मध्ये कमलेश शिंदे कुरोशी तेटली या टीमच्या माध्यमातून तिसरं षटक आणि शेवटचं षटक घेऊन आलेले आहेत कल्पेश शिंदे, माफ करा कमलेश शिंदे आलेले आहेत.
त्याचबरोबर जांभळी एक्सप्रेस धर्मा चिकणे यांचे आगमन आहे, त्यांचे आपण करूया स्वागत. आणि पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. अंतिम षटक आहे पहिल्या डावातलं.
ओव्हर क्रमांक तीन मध्ये कमलेश आलेले आहेत आणि स्ट्राईक एंडला Sachin Kadam Gogave, hard hitters batsman. अगदी पहा कमी वेगाने हा बॉल टाकलेला होता, अक्षरशः वेग कमी होता आणि कुठेतरी बोटांची जादू पाहायला मिळाली. टप्पा पडल्यानंतर बॉलने थोडीशी गती कमी केलेली आहे आणि आलेला आहे तो डॉट बॉल.
निश्चित क्रिकेटमध्ये कधी कधी कमी गतीचे बॉलही चालतात आणि वेग पूर्णतः काढून घेतला होता.
याला पहा अगदी वेट आणि वॉचची भूमिका घेतली, परंतु चेंडूला पाठवले डीप मिड विकेट रिजन मध्ये. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहेत. बॉलची फेकी लगोलग केली जाईल तोपर्यंत दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. चांगली रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळते.
प्रत्येक धाव महत्वाची आहे, परंतु गोलंदाजी करताना कमी गतीचेच बॉल टाकलेले आहेत आणि फलंदाजांना सांगितले की तुम्ही ताकद लावा, मी ताकदीने बॉल टाकणार नाही. हाच प्रयत्न गोलंदाजी करताना कमलेश शिंदे यांनी केलेला आहे.
अगदी बरोबर आहे. इथे मात्र शक्तीपेक्षा युक्ती वापरली जाते आणि खऱ्या अर्थानं कमलेश शिंदे यांचं देखील कौतुक करावं लागेल. आतापर्यंत दोन बॉल त्यांनी टाकले, दोन बॉलच्या पाठीमागे दोन धावा खर्च केलेत, अद्यापही एकही मोठा फटका त्यांनी खर्च केलेला नाहीये. बॉल क्रमांक तीन पुन्हा एकदा, परंतु या वेळेला पहा बॅटच्या स्लॉटमध्ये जरूर आलाय. उंची जास्त, लांबी पाहावी लागेल, लांबी देखील तितकीच चांगली आहे, परंतु अप्रतिम कॅच पकडलाय आणि इथे मात्र पाहणी केली जाईल, पडताळणी केली जाईल, कारण पंचांना टाकलेला आहे विचारामध्ये. आणि यस, प्रेक्षक देखील आहेत आणि प्रेक्षकांनी देखील सांगितलेले आहे की इथे मात्र कॅच पकडलेले आहे. कॅचेस विन the matches असं म्हटलं जातं आणि इथे कॅच पकडले. पहिला धक्का Gogave Devsare टीमला सचिन कदमच्या स्वरूपाने.
निश्चित सचिन कदम यांनी जो खेळ केला होता तो बहरदार होता आणि त्यांना लवकरात लवकर माघारी पाठवणं फार महत्त्वाचं होतं टीम कुरोशी तेटली या टीमच्या दृष्टीने. आणि जो झेल पकडला ना, शरीरावरचं नियंत्रण असतं असं वाटत होतं की निष्ठत चाललेलं आहे, परंतु शरीरावरती नियंत्रण आणलं, डोळ्यांचा सहयोग चांगला होता आणि अखेर हाताच्या ओंजळीमध्ये हा झेल विसवला. धक्का क्रमांक पहिला लागलाय सचिन कदम माघारी.
अगदी बाउंड्री लाईन लगत मात्र अक्षरशः चांगला कॅच पकडलेला आहे. इथून पुढे कमबॅक केलं जाईल कुरोशी तेटली या टीमच्या माध्यमातून, कारण ज्या विकेटच्या शोधामध्ये होते ती विकेट आलेली आहे. याला समोरच्या दिशेने आणखीन एक चांगला फटका, स्ट्रेट ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफ रिजनमध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहेत. आणखीन एका विकेटचं पतन. जसा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आला तसा मात्र त्याला माघारी परतावं लागलं. आणखीन एका विकेटचं पतन.
क्रमांक दोन लागलाय. आपण टॉससाठी विनंती करूया. पहिल्या फेरीतला शेवटचा सामना आपण खेळवत आहोत. B C C Karanje R R C C Kharshi विपक्ष नित्रळ कुसखुर्द आपला यानंतर सामना होत आहे. आपण टॉससाठी रिपोर्टिंग करा. करंजे खर्शी विपक्ष नित्रळ कुसखुर्द असा होणारा पहिल्या फेरीतला हा शेवटचा सामना या स्पर्धेमधला आहे आणि दोन्ही संघनायकांना विनंती करूया की यानंतर आपला लगोलग आम्ही टॉस करत आहोत.
निश्चितपणे आता मात्र विकेट जाताना पाहायला मिळत आहेत. तू चल मै आया असं चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. शेवटच्या षटकामध्ये अक्षरशः गोलंदाजांनी कमबॅक केलाय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये शरद आलेले आहेत आणि इथे मात्र अगदी पॅडलँडची गोलंदाजी, सिंगल धाव इथे मिळेल आणि सिंगलच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत एकोणचाळीस धावा. निलेश सर, जर आपण पाहिलं ना तर कमलेश शिंदे यांनी अफलातून गोलंदाजी केली. आतापर्यंत पाच बॉलच्या पाठीमागे त्यांनी तीन धावा खर्च करून दोन महत्त्वपूर्ण विकेट्स त्यांनी मिळवलेले आहेत.
सुरुवातीची दोन षटकं जर आपण पाहिली तर फलंदाजांचा बोलबाला राहिला, परंतु अंतिम षटकामध्ये गोलंदाजांचा बोलबाला तुम्हाला पाहायला मिळतोय, कारण धावा फार कमी खर्च केलेले आहेत.
शेवटचा बॉल आणि शेवटचा बॉल अगदी गॅप सिलेक्शन अक्षरशः धुंडलेला आहे आणि इथून बॉल मात्र सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी आणि या चार धावांच्या मदतीने धावफलकाला एक चांगला आकार येतोय. धावफलक जाऊन पोहोचले तब्बल त्रेचाळीसच्या घरामध्ये. आता येणारे बॉल अठरा आणि धावा बनवायचे आहेत चव्वेचाळीस.
शेवटची मॅच आहे जी चार षटकांची असेल. विनंती केली जाते B C C Karanje Kharshi team आणि उरमुडी टीम सतीश देटे आमच्याबरोबर जोडलेत. चला लवकर या प्लीज. धावा एकूण स्कोरबोर्डती लागल्यात त्रेचाळीस धावा, चव्वेचाळीस धावांचं टार्गेट असेल या मॅचमध्ये. टीम गोगवे इलेव्हन आणि टीम देवसरे इलेव्हन. चला लगेचच आपण क्षेत्ररक्षणाची रचना करा.
त्याचबरोबर S B C C Kuroshi आणि तेटली टीम, चला आपण लगेच बॅट्समन पाठवा. निलेश बिल्लारे प्लीज या. हा महत्त्वपूर्ण टॉस आहे आणि टॉससाठी मी विनंती करतो विकासभाई कदम आपल्याला विनंती केली जाते, आपण या आपल्या शुभ हस्ते आपण करूया. महत्त्वाची मॅच असेल दोन्ही संघांसाठी. आपण टॉस करतोय. एका बाजूला निलेश बिल्लारे, दुसऱ्या बाजूला सतीश देठे यांच्यामध्ये ही लढत तुम्हाला पाहायला मिळेल. चार षटकांचा सामना असेल, जो शेवटचा सामना आहे बी पोलमधला. टॉस कोण मागेल? सतीश देठे कॉल देतील. स्विंग the coin, छापा हा कॉल आहे परंतु काटा आहे. निलेश, टॉस जिंकलाय, निर्णय काय असेल?
क्षेत्ररक्षण करू पहिले.
क्षेत्ररक्षण निवडण्याचा कारण काय असेल?
कारण काय नाही, त्यांना कमीत कमी धावण्याचा धा धावांमध्ये थांबवण्याचा प्रयत्न करू.
सतीश, चार षटकांचा सामना आहे, बॅटिंग करायची आहे, समोर चांगली टीम आहे, धावा किती स्कोरबोर्ड लावाल?
सिक्स्टी सिक्स्टी प्लस तरी आम्ही ट्राय करू.
स्पर्धेमध्ये खेळताय, पहिली स्पर्धा आहे, दोन गाव एकचं फॉर्मॅट आहे, संधी मिळाली, गोगवे गावची स्पर्धा, काय वाटतंय?
नाही, खूप चांगला फॉर्मॅट आहे, पहिल्यांदाच खेळतो आम्ही. समोरच्या गावचे आमचे जे दोन प्लेयर होते, हिरो आणि अमित, ते दोघे नाही आहेत, त्यांचे वडील आजारी असल्यामुळे. पण स्पर्धा तर चांगलीच आहे, पण जे ग्राउंड आहे भूमिपुत्र आणि फोर्टी प्लस, त्या ग्राउंडला खेळणं हे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यामुळे आम्हाला खूप मजा येईल आणि आयोजन तर खूप चांगलं आहे, विकेट पण आहे, अंपायर पण आहे.
Thank you so much Satish Dete. एका बाजूला निलेश बिल्लारे, जबरदस्त लढत मित्रांनो पाहायला मिळेल. टॉसमध्ये काय घडलंय तर टीम बी सी सी करंजे आणि खर्शी टीमनी टॉस जिंकलाय. निर्णय त्यांनी लगेच घेतला, त्यांनी सांगितलं की आम्ही बॉलिंग स्वीकारतोय. एक चांगल्या लढतीकडे आपण वळणार आहोत. दोन्ही संघ जर पाहिले तर एक संघ जागुलीमधून येतो तर दुसरा संघ उरमुडीमधून येतो. एक जबरदस्त लढत आपल्याला पाहायला मिळेल. परंतु सत्र क्रमांक दोनचा खेळ कसा असेल, कारण सेमीफायनल मैदानाच्या आतमध्ये रंगते. एका बाजूला तुम्ही टीम पाहताय देवसरे गोगवे इलेव्हन, तर दुसऱ्या बाजूला मात्र तेटली आणि S B C C Kuroshi संघामध्ये चव्वेचाळीस धावांची चिरफाड करायची, कशा पद्धतीने केली जाईल. दोन्ही कॉमेंटेटर मातब्बर कॉमेंटेटर कॉमेंट्री बॉक्समध्ये सज्ज होत आहेत. अगदी आपण पाहतोय निलेश आणि त्यांच्याबरोबर आहे तुषार. धन्यवाद.
Thank you so much. अक्षरशः तुम्ही स्पर्धा पाहताय के एस के क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत स्वर्गीय विजयदादा देसाई स्मृती चषक दोन हजार चोवीसचा थरार. अक्षरशः संध्याकाळच्या सत्रामध्ये एक मोठी मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगलेली आहे. सेमीफायनल क्रमांक एकची मॅच, एका बाजूला गोगवे देवसरे त्यांच्या विरुद्ध तेटली कुरोशी अशी मॅच आहे. पूर्वार्ध खेळ समाप्त झालेला आहे. अठरा बॉलच्या पाठीमागे चव्वेचाळीस धावा बनवायच्या आहेत कुरोशी तेटली या टीमला.
ट्वेल्थ मॅन आपला येणं गरजेचं असेल. आम्ही वारंवार सांगतोय बारावा खेळाडू तुमचं असणं गरजेचं असेल. दोन्ही संघांना विनंती केली जाते, twelfth man Tetli S B C C Kuroshi Gogave eleven संघ बारावा खेळाडू येणं गरजेचं असेल. निलेश सर,
चला, दोन्ही संघांना विनंती आहे की आपण अधिकचा वेळ घेऊ नका, आपण घाई करा. अजून बरेचसे सामने खेळवणं बाकी आहे, त्यासाठी विनंती आहे की आपण घाई करा आणि आपला बारावा खेळाडू आपण कंपल्सरी पाठवा, कारण खेळाडूंचा नामोल्लेख होणं फार महत्त्वाचं आहे. मॅचला होते सुरुवात. जे लक्ष आहे या सामन्यामध्ये चव्वेचाळीस धावांचं लक्ष आहे. येणारे बॉल आहेत अठरा. मॅचला होते सुरुवात.
पहिलाच बॉल समीर जाधव. सुनील यांनी अक्षरशः खेचून मारलाय, परंतु टायमिंग पाहावं लागेल. अक्षरशः डोक्यावरतून बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर. चार धावांसाठी सुनील शिंदे ब्रँडेड स्ट्रोक.
ऐकायला मिळते. पहिल्याच बॉलचं दिमागदार स्वागत केलंय आणि सुनील शिंदे यांनी बॉल पाठवला आहे सरळ चार धावांसाठी. इरादे स्पष्ट करून टाकलेले आहेत. ताकदीचा वापर चांगला गेलाय, टायमिंग तितकंच चांगलं नव्हतं आणि हा बॉल सीमा पार गेलाय चार धावांसाठी. चव्वेचाळीस धावांचं आहे लक्ष.
अक्षरशः चांगल्या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही विचार मांडलेत की गाण्यावरती ज्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळालं की लग्नसराईमध्ये अशा प्रकारची गाणी वाजवली जातात आणि तोच डी जे मास्टर यांच्या माध्यमातून गाणं वाजवलं गेलं. ओव्हर क्रमांक एक आहे, बॉल क्रमांक दोन. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न, अक्षरशः अफलातून डोळ्याची पार न फेडणारा दर्जात्मक षटकार सुनील शिंदे यांच्या बॅटमधून.
शिंदे कुरोशी यांच्या बॅटमधून एक प्रतिभावंत फटका आला. मनसुबे काही वेगळे होते, टान्स बदलला आणि स्विच हिटचा फटका, टायमिंग प्रॉपर होता आणि बॉल गेला सरळ सहा धावांसाठी.
Thank you so much. मुख्य व्यासपीठावरती खऱ्या अर्थाने ज्यांचं आगमन होतंय, नवी मुंबई प्रीमियर लीग ही स्पर्धा खऱ्या अर्थाने नवी मुंबईसाठी अगदी भाग्यवान स्पर्धा समजली जाते आणि या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय दीपक दादा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यांचं मनापासून या स्पर्धेदरम्यान हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय टॉनी मडवी सर, ज्यांचा संघ आपण अगदी संपूर्ण नवी मुंबई नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये पाहतो, टॉनी सरांचंही या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर दीपक दादा पाटील साहेब अगदी नवी मुंबई नगरीतला प्रत्येक खेळाडू त्यांना ओळखतो, कारण नवी मुंबई नगरीला अत्यंत महत्त्वाची आणि मुख्य स्पर्धा ज्यांनी दिले अर्थातच नवी मुंबई प्रीमियर लीग आदरणीय दीपक दादा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती ज्यांचं आगमन झालंय, दुबई या ठिकाणी मॅचेस भरवतात, क्रिकेटचे दर्दी आहेत, अर्थातच इम्रान सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून या ठिकाणी या स्पर्धेदरम्यान सहर्ष सहर्ष स्वागत करूया.
सहाव्या मैदानाच्या दिशेने सुनील शिंदे यांची आक्रमक फटकेबाजी पाहायला मिळते. आणखीन एक दर्जाचा स्ट्रोक, बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर. सहा धावांसाठी सुनील शिंदे कुरुशी ब्रँडेड षटकार.
सुनील शिंदे यांचं आक्रमण थांबण्याचं नाव घेत नाही आणि पाऊस थांबलाय परंतु धावांचा ओघ थांबला नाही आणि सुनील शिंदे यांच्या बॅटमधून सातत्याने धावा येत आहेत.
शेवटचा बॉल या ओव्हरमधील फुलटॉसचा बॉल आहे, फटका फसलाय, उंची जास्त लांबी कमी, विकेट किपर अक्षरशः सचिन कदम खूप मोठी चुकी करतायत. क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाहीये. निलेश सर कॅच सोडले, मॅच देखील सोडली जाईल का?
अनिश्चित हे क्रिकेट आहे, चांगल्या खेळाडूकडून एक चांगला झेल सुटलेला, याला असं क्रिकेट म्हणतात ना. सचिन कदम ज्यावेळेस बॉलच्या खाली आले, बऱ्याचशा कोणी विचारही केला नसेल की हा झेल त्यांच्या हातातून निसटला जाईल, परंतु घडलंय काय मैदानाच्या आतमध्ये तर सचिन कदम यांच्या हातामधून झेल निसटलाय आणि तो झेल होता सुनील शिंदे यांचा.
सुनील शिंदे अक्षरशः बरसलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांनी सहा बॉलच्या पाठीमागे एकवीस धावा आतापर्यंत धावफलकावरती जोडलेले आहेत. आता चव्वेचाळीसचं टार्गेट होतं, एकवीस धावा कमी करूया. आता बारा बॉलच्या पाठीमागे अजूनही धावा बनवायच्या आहेत, तब्बल तेवीस धावा. बारा बॉल तेवीस धावा, तेवीस धावा बारा बॉल असं समीकरण आहे आणि खऱ्या अर्थाने सुनील शिंदे मैदानाच्या आतमध्ये बरसलेले आहेत. ते थांबायचं नाव घेत नाही, मार जोड तोड जोड त्यांना खूप पसंत आहेत आणि आपल्या नावाप्रमाणे साजेशी खेळी मैदानाच्या आतमध्ये करतायत. परंतु आता सचिन कदम आलेले आहेत, त्यांनी मात्र एक झेल ड्रॉप केलेला आहे, परंतु तो झेल त्यांना भरून काढावा लागेल. कमी षटकचं ओव्हर हे हाताळावं लागेल. पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर बॉल बॅटच्या स्लॉटमध्ये आल्यानंतर बॉलला पाठवून दिलाय पार्किंग प्लॉटमध्ये. एक दमखम दाखवणारा नेत्रदीपक षटकार सुनील शिंदे यांच्या बॅटमधून.
चूक केली होती ना, ती चूक सुधारवण्याची संधी त्यांना आता आलेली आहे. जीवनामध्ये त्या चुका करा ना ज्या सुधरवता येतील.
अगदी बरोबर आहे. पुन्हा एकदा सचिन कदम तयार, आणखीन एक टोले शंग पहार, बॉल निघून चाललाय आउट ऑफ the park. आकाशाला गवसणी घालणारा गगनचुंबी षटकार सुनील शिंदे.
अभ्यारातून बॉल गेलाय सरळ सहा धावांसाठी. आता षटकाराचं तोरण बांधायला सुनील शिंदे यांनी सुरुवात केलेली आहे. झेल किती महत्वाचा होता, त्या झेल नंतर दोन षटकार सुनील शिंदे यांनी ठोकलेले आहेत.
संघाची धावसंख्या आहे तेहतीस आणि वैयक्तिक धावा देखील ते तेहतीस आहेत सुनील शिंदे यांच्या. काय फटकेबाजी केले. रिवर्स यावेळेला फटका फसलाय की काय, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कोणताही नसेल. बॉल निघून चाललाय, टप्पा पडल्यानंतर सीमारेषेच्या बाहेर. चौकार षटकार, चौकार षटकारांची आतिषबाजी केली जाते सुनील शिंदे यांच्या बॅटमधून. काय अफलातून बॅटिंग केले. सदतीस धावा आणि संपूर्ण सदतीस धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय ना, त्या एकट्या वाघाच्या आहेत, अर्थातच सुनील शिंदे यांच्या.
निश्चित रोहित शर्मा यांच्या खेळाची आठवण करून दिली होती, कारण ज्यावेळेस रोहित शर्माने अर्धशतक मारलं होतं ना त्यावेळेस फक्त एकच धाव वगळली ना तर बाकीच्या धावा या रोहित शर्मा यांच्याच होत्या.
परंतु इथे संपूर्ण धावा अक्षरशः सुनील शिंदे यांच्या आहेत. स्कोर is level, त्रेचाळीस धावा धावफलकावरती एकट्याने ठोकलेत. नाव आहे सुनील शिंदे, गाव आहे कुरोशी.
हेलिकॉप्टरचं उड्डाण सरळ सीमारेषेच्या पलीकडे, जखमी वाघाप्रमाणे बॅटिंग करताना सुनील शिंदे.
आणखीन एक टोले शंख प्रहार, विजयाची मोहर चढवणारा षटकार. एकोणपन्नास धावा ठोकल्यात सुनील शिंदे यांनी. एकदा जोरदार टाळ्या सुनील शिंदे यांच्यासाठी. मॅच फिनिश, मॅच उद्ध्वस्त.
आयोजकाला काय पाहिजे असतं तर अशा प्रकारची बॅटिंग हवी असते, कारण वेळ वाचवणारे खेळाडू बॅट्समन आम्हाला हवे असतात. तर अफलातून अप्रतिम अविश्वसनीय बॅटिंग केली सुनील मारुती शिंदे. आपण मॅन ऑफ the match घेण्यासाठी मुख्य व्यासपीठावरती या. आपल्या मुख्य व्यासपीठावरती प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आमच्या मुख्य व्यासपीठावरती गोगवे गावच्या माध्यमातून केला जातोय. तर खऱ्या अर्थाने नवी मुंबई प्रीमियर लीग सर्वोत्तम स्पर्धा या नवी